बीड आणि लातूरमध्ये गुन्हेगारीच्या घटनांना ऊत आला. अशातच धाराशीवमध्ये प्रेम प्रकरणातून भूम तालुक्यात एका अठरा वर्षीय तरुणास क्रूरतेचा कळस गाठत सात ते आठ जणांनी रॉड, काठी तसंच तीक्ष्ण हत्याराने मारहाण केली. मारहाणीत तो मृत झाला असं समजून त्याला रस्त्याच्या कडेला फेकून दिला. सध्या या तरुणावर सोलापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून तो मृत्यूशी झुंज देत आहे. या प्रकरणी परांडा पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धाराशीव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाबूर येथील माऊली बाबासाहेब गिरी असे अमानुष मारहाण झालेल्या तरुणाचं नाव. त्याच्या वडिलांनी परांडा पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार तीन मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास माऊलीचा त्यास परांडा तालुक्यातील पांढरेवाडी येथील सतीश जगताप आणि इतर सहा ते सात जणांनी लोखंडी रॉड काठीने जबर मारहाण केल्याचा फोन आला होता. यानंतर त्याला फोन केला असता तो सातत्याने बंद लागत होता. यामुळे बस प्रवासात फिर्यादी वडिलांनी त्यांचे भाऊ आणि मित्राला याबाबतची माहिती देऊन शोध घेण्याची विनंती केली. दरम्यान सायंकाळी पाच वाजता काळेवाडी येथील पोलीस पाटलांनी बाबासाहेब गिरी यांना फोन करून त्यांचा मुलगा माऊलीला जबर मारहाण करून त्याला विवस्त्र करून पश्चिम पांढरेवाडी ते कोकणी वस्ती रस्त्यालगत फेकून दिल्याचं सांगितलं. त्यानंतर घटनास्थळी तातडीने धाव घेऊन माऊलीला जामखेड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतरही सुधारणा होत नसल्याने त्याला सोलापूरच्या रुग्णालयात हलवण्यात आलं. याबाबत बाबासाहेब गिरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून परांडा ठाण्यात आरोपी सतीश जगताप आणि अन्य सहा ते सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.